आपले पुढचे आरोपी आहेत गुरुवर्य श्री जितेंद्र वझे सर, ज्योतिष दिग्गज, ज्योतिष क्षेत्रातील जाणकार, वैदिक ज्योतिष, पारंपरिक ज्योतिष, ज्योतिषमधले विविध प्रकार, केपी ज्योतिष, लाल किताब, सर्व विषयांचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. असे दिग्गज आणि अर्थातच विद्यार्थ्यांमध्ये प्रिय असलेले, ज्योतिषप्रेमींमध्ये प्रिय असलेले आदरणीय श्री जितेंद्र वझे सर.
गुरुच्या मागे शिष्य नेहमी असतो. सहस्रबुद्धे सरांचा मीच विद्यार्थी, गेल्या 20 वर्ष त्यांच्याबरोबर आहे. आता ते गेले तर त्यांच्या मागं शिष्य कटे राहते.
तुमच्यावर गंभीर आरोप आहे. जातक तुमच्याकडे गंभीर प्रश्न घेऊन येतात, तुमच्यासमोर प्रश्न मांडतात आणि तुम्ही हसत खेळत बोलतात. त्यामुळे जातकांना असा समज होतो की तुम्ही त्यांचे प्रश्न गांभीर्याने घेत नाहीत.
मला आता हसू येत आहे. मला याच्यावर एक शराबी पिक्चर कोणी बघितला असेल तर त्याच्यातला डायलॉग आठवला. इस दौर में हंसी की फसल उगती कहाँ है ज्योति जी, या दीवाना हंसे या तू जिसे तौफीक दे, वरना इस दुनिया में आकर मुस्कुराता कौन है. तर असे कुछ. त्यामुळे आपल्या पुढे समोर कोणी बसला असेल आणि मीच रडायला लागलो तर त्याला काय वाटेल? <laughs> तो म्हणाला, अरे सायकॅट्रिस्टकडे आलो की काय मी, <laughs> तो मला सायकॅट्रिस्ट समजतोय का? म्हणजे अशा गोष्टी आपण आपल्याकडे जातक आला तर हे बघा, आनंदाची डोई आनंद तरंग, आत्ताच आपण कोणीतरी म्हणलं बघा. आणि every being is potentially divine, we have to manifest that divinity. प्रत्येकाच्यात तो त्याच्यात ती जागृत करायची आपल्याला ऊर्जा. त्यामुळे ते आपण हसलो तरच तो आपल्याकडे व्यवस्थित बघणार आहे. कळलं का? मी जर रडायला लागलो तर काय, हो रो किती तुला त्रास आहे असं मी जर म्हटलं तर पळून जाईल. तो म्हणेल काय काय चाललंय. त्यामुळे आपण त्याला नीट समजावून आपण त्याला आनंदी, हे टेन्शन नको घेऊ, आता पुढची दशा येते असं त्याला म्हणायचं, म्हणजे तो उभरून चालू होईल त्याच्या जीवनात. अशा गोष्टी करायच्या. म्हणून त्याला हसत मुखाने जर का आपण ट्रीट केलं, आपलाही व्यवसाय वाढेल <laughs> आणि तोही आपला म्हणजे चांगला आपल्याकडनं पॉझिटिव्ह घेऊन जाईल. कळलं?
ज्योतिषशास्त्रातील अनेक पद्धती एकाच वेळी वापरून तुम्ही जातकांना कन्फ्यूज करतात आणि त्यामुळे जातक नेमकं काय प्रश्न विचारतोय आणि तुम्ही नेमकं काय उत्तर देताय या दोघांचं सूर जुळत नाही.
कसं आहे माहिती आहे का, ते असं म्हणतात ना, तुम्ही एकदा ती म्हण म्हणल्या होतात पूर्वी मला, म्हणजे मास्टर काय ते? काय म्हणला होता तुम्ही?
Master of all, jack of none.
हां हां हां, पण त्याच्या पुढचं अजून ते इन्कम्प्लीट आहे वाक्य.
बस.
त्याच तिथं पुढं काय म्हणलंय त्याच्यात की sometimes often times it is better that not to be master of one, असं पुढं लिहिलंय त्याच्यात. तर तुम्ही एकच वेळ म्हणता. तर अशा गोष्टी आहेत. त्यामुळे हे बघा, आमच्या इंजिनिअरिंगमध्ये काय म्हणतो आम्ही की बाबा मल्टीटास्किंग is always, म्हणजे that increases the productivity.
मी आज तुमच्याकडे एखादा जातक प्रश्न घेऊन आला, त्याच्यावर स्टॅम्प मारून मी कधी म्हणू शकेन हे बरोबर होणार उत्तर? जर का मी काहीतरी रमल वापरलं, त्या जर का तो चाललाय फॉरेनला, खारी शकल आलं तर मी सांगतो की अरे इकडं पण दिसतंय 12th house आणि KPवर मला दिसतंय ॲक्टिव्ह, लगेच मी त्याला म्हणेन हे नक्की होईल का, किंवा अंकशास्त्रही बघीन, किंवा त्यावेळेस मी टॅरो काढीन, टॅरोवरती पण अशीच काही शकलं आली मला तर ते नक्की होणार, वायुतत्वाची वगैरे चालला जाणार तो फॉरेनला. म्हणजे कुठेतरी कन्फर्मेशनसाठी मल्टी टास्किंग असणं ते इन्क्रीज ऑफ प्रॉडक्टिव्हिटी, म्हणजे आपलं प्रॉडक्टिव्ह म्हणजे ज्योतिषचं फलित ते परफेक्ट येणार ना जर का मी नीट सांगितलं तर. Thank you.
तुमच्याकडे अनेक वयांचे जातक येतात, काही लहान असतात, तरुण असतात, वयस्कर असतात. तुम्ही तरुण मुलं आणि लहान मुलं यांना सुद्धा अनेक मंत्र देऊन देवदेव करायला लावतात. त्यांचं वय कार्य करण्याचं की देवदेव करण्याचं?
आता कसं आहे माहिती आहे, मगाशी मी तुम्हाला तेच म्हणलं, एव्हरी बिंग is potential. आपलं काम काय आहे, आपला हा जन्म सगळा चुकीतनंच झालाय, आपल्याला आत्म्याला परमात्म्याशी मिलन करायचंय. आता तुमच्या त्यामुळे तर पत्रिकेतला आत्माकारक बघायचा जमिनीप्रमाणे नवमांशात कुठं पडलाय, त्याच्या मागं परमात्मा आहे, त्याची देवता द्यायची, त्याची लवकर मुक्ती होईल. कळलं का? ते आपल्याला शेवटी कसं आहे, जीवनाचं उद्दिष्ट काय आहे, आपल्याला शेवटी डिझॉल्व्ह व्हायचंय परमात्म्यात. मग आत्तापासूनच केलं तर बरं आहे. त्याच्यावर एक छोटीशी गोष्ट सांगतो, छोटे काय एक शेटजी होता, त्यांनी काय केलं, त्याला वाटतं होतं की मरण्याच्या वेळेस जर का परमेश्वराचं नाव घेतलं तर माणूस लगेच मुक्त होतो. तर त्यांनी काय केलं, त्याच्या सगळ्या मुलांची नावं राम, कृष्ण, हरी अशी वगैरे ठेवली. आणि त्यांनी काय सांगितलं डॉक्टरांना, ज्यावेळेस मी मरीन त्याच्या आधी 5 मिनटं मला सांगा, मी सगळ्यांना बोलवीन, म्हणजे माझं सगळं लगेच मला ते परमेश्वराचं नाव घेतलं मला मुक्ती मिळेल. तर त्यांनी डॉक्टरांना एकदम ते बघून गेले, डॉक्टर म्हणते आता 5 मिनिटात तुमचं होणार आहे, मग नस बीस बघितली तर त्यांनी लगेच हरी, कृष्णा, रामा, हनुमंता सगळे आले ते चौघही जण. अरे तुम्ही सगळे पेढी सोडून आला आणि आता तिथे कोण आहे, त्याच्या तिजोरीची चावी करत तुम्ही आला. <laughs> शेवटी कसं आहे म्हणजे आपल्याला लहानपणापासनं जर का तुम्ही घासलं भांडं तर ते चकचकीत राहणार आहे पुढपर्यंत. त्यामध्ये कंटिन्युअस साधना लहानपणापासून केली तर परमेश्वराची प्राप्ती शेवटी होणार. म्हणून हे त्यांना सांगायला.
बरोबर. ज्योतिषशास्त्रात काळ निर्धारणसाठी आपण एक तर महादशा आणि गोचर पाहतो. महादशा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि तुम्ही अनेक वेळा या विषयाला बगल देतात. केंद्रस्थानांना गोचर बघतात आणि बाकीच्या स्थानांच्या महादशा बघतात.
आता याच्यावरती मला एक ते तुमचे अधिवेशनाने मी पूर्वी बोललो होतं ते गाणं, विनोद राठोडचं बाजीगरमधलं गाणं आहे, छुपाना भी नहीं आता जताना भी नहीं आता, हमें तुमसे मोहब्बत है बताना नहीं आता. ही सगळी केंद्रस्थानं ही आहेत. मी माझी बॉडी लपू कशी?
<laughs> तिथं समोर आहे ना फर्स्ट हाऊस, फोर्थ हाऊस, घर तुमचं नाही लपवू शकत. वजनचं घर कुठे माहिती आहे सगळ्यांना. सप्तम बायको तर नाहीच, <laughs> कोणीच लपवू शकत नाही. आणि दशमस्थान तुम्ही काय काम करताय दिसतंय, आधी इंजिनियर होता आता ज्योतिषी झालाय सगळे म्हणतात. ते सगळ्यांना माहिती आहे ना हे की तुमची ही स्थानं, पण आता आणि ही स्थानं ना हे बुफे डिनर आहे, you can take any time. केंद्रस्थानाची फळं तुम्ही बघा ना, मी आत्ता खूप खाऊन जाड होऊ शकतो किंवा कमी खाऊन बारीक होऊ शकतो. फर्स्ट हाऊस, त्याच्यासाठी दशेची वाट बघायची नाही. फोर्थ हाऊस शिक्षण कधीही घेऊ शकतो, म्हातारे पण शिकतायत आत्ता. सातवं स्थान लग्न कधीही करू शकतो, कळलं का? हा, 4 लग्न झालेलं परवा माणूस आला तर पाचवा कधी येईल म्हणून साठी उलटून गेली ती त्याची. नंतर दशम स्थान काम कधी करू शकतो. तसं बाकीच्या हाऊसेस नाही ना डायमंड शेपचं. सेकंड हाऊस पैसा सारखा सारखा येत नाही तर दशेतच येणार आहे. थर्ड हाऊस करेज सारखे सारखे दाखवता येत नाही, दशेतच येणार आहे. मुलं सारखी सारखी होत नाहीत, सारखे गोचरने आले तर काय करायचं, हे लोकसंख्या वाढेल, कळलं का? नंतर सहावं स्थान रोग सारखे सारखे होत आणि ते दशेत येतात. पुढच्या अंतर्दशा चांगली आहे की बरा होतो माणूस, निदानातला सारखे डिस्चार्ज त्याच्यामुळेच होतात, कळलं? अष्टम स्थान मृत्यू एकदाच येतो, सारखं गोचरने आलं तर काय होईल? तर अशा गोष्टी आहेत. नंतर भाग्य कधीतरीच बदलतं, कळलं का? नंतर लाभ, मित्र सारखे जुने मित्र बघा तुम्ही, नेहमी मित्र बदलत असतात, ते दशे दशेच बदलतात, सारखे तेच राहत नाहीत आणि लॉसेस सारखे होत नाहीत. त्यामुळे तुम्ही दशा हे बघा, सपोर्टिव्ह असेल तर उत्तमच. लग्नेश आणि तुमचा सप्तमेश जर का तुमचा छान फळ देत असेल, गुरुची दृष्टी असेल, लग्न होणार. त्या दशेचा सपोर्ट असेल तर टॅम मारून द्या, मग अशी जसं म्हणलं तसं असं असतं.
जातक तुमच्याकडे प्रश्न घेऊन येतात, त्यांचा मूळ प्रश्न असतो, काहीतरी समस्या असतात, त्या टेन्शनमध्ये ते येतात. त्यांना सरप्राईज देण्याच्या नादात मूळ प्रश्न सोडून तुम्ही वेगळेच विषय बोलत राहतात आणि जातक कन्फ्यूज होतात. असं अनेक जातकांनी माझ्याकडे तक्रार केलेली आहे.
याच्यात जातकांची चुकी आहे, कारण का त्यांना स्वतःचा प्रश्नच माहीत नसतो, कळलं का?
बरं,
ते माझ्याकडे येतात. आता बघा ना, आता शिंदेचं काय, इतके दिवस नाराज का होते ते 10-15 दिवस? आता आले ना पण परत पदावर, तसे 8 दिवसांनी परत येतात ते माझ्याकडे. पण माझा म्हणण्याचा उद्देश काय आहे की त्याला प्रश्नच माहीत नसतो, कन्फ्यूज असतो स्वतः की काय मला विचारायचं ते. एक जण आला आणि पाय दुखतोय म्हणला, माझा त्याच्या मला 9व्या स्थानात केतू दिसला. अरे म्हणलं कमरेत इश्यू आहे, तू पायाच्या डॉक्टरकडे जाऊन काय उपयोग? आणि खरंच त्या कमरेमध्ये गॅप निघाली तो बरा झाला, आणि तो पायावर औषध घेत होता. त्यालाच प्रश्न म्हणजे माहीत नसतं आपलं उत्तर. तो पायाचा डॉक्टर आणि पैसे कमवतोय, त्याला काय झालं?
या शास्त्रावर तुमचा अजिबात विश्वास नाही आणि म्हणून तुम्ही शिकवण्याच्या भानगडीत पडत नाही. विद्यार्थी तुमच्याकडे येतात की आम्हाला शिकायचं आहे, तुमचाच विश्वास नाही, तुम्ही काय शिकवणार?
अरे बापरे, ते की शाळा तुम्हीच घेतली ना सकाळी, मला बक्षीस पण दिलं राव, परत घेणार की काय आता? नाही नाही, प्रश्न जोक्स अपार्ट, मला कन्सल्टेशनमधनंच वेळ नसतो. दुपारी अपॉइंटमेंट्स, रात्री फॉरेनच्या, दिवसभर नुसतं अपॉइंटमेंट्स चालू असतात. मला शिकवायला वेळ मिळत नाही. पण हा गुन्हा मान्य आहे, मी याच्यावर नक्की वर्क करीन. तुम्हीच सुरुवात केली माझं श्री गणेशा, आता तो पुढं राहील. लवकरात लवकर कार्यशाळा मी नक्की घेईन तुमच्यासाठी, अभिजित प्रतिष्ठानसाठी, सगळ्यांसाठी कार्यशाळा. Thank you.
आपण 21व्या शतकात वावरतोय, विज्ञान युगात वावरतोय, हजारो डॉक्टर आहेत, एक्सपर्ट्स आहेत. असं असताना तुम्ही जातकांना त्या डॉक्टरांचे सल्ले जुगारून ज्योतिषाचे उपाय करायला लावता, हे कुठपत योग्य आहे?
हो, सध्या डॉक्टरच जास्त पेशंट आहेत माझे. डॉक्टरच विचारतात ही सर्जरी करू कधी करू माझ्या पेशंट, कारण का डॉक्टरना सुद्धा प्रॉब्लेम झालेत खूप त्यांच्या स्वतःच्या पर्सनल लाईफमध्ये. तेच माझ्याकडे येतात सारखे, माझी बायको अशी वागते, वडिलांना त्रास आहे, कधी बरा होईल. कारण त्यांच्या शास्त्रात उत्तरच नसतात त्याची, कारण दशा चालू नसतात <laughs> आपल्या फेवरेबल, आणि मग ते आपल्या सगळीकडे फिरतात आमच्यासारख्यांकडे, आमचाही धंदा होतो. <laughs> आता 2 मिनटं याच्यावर अजून एक सांगतो. प्लॅन सिझरिनला ते सांगतात की या आठवड्यात तुमची आता सर्जरी करूया. जनरली लक्षात ठेवा, एक नियम सांगतो, प्लॅन सिझरिनला नेहमी कमी पिरियडची दशा घ्यावी. केतू, कळलं का, रवी 6 वर्षाची असते, केतू आणि मंगळाची 7 वर्ष. <coughs> म्हणजे काय होतं, पुढची जे दुसरी, चौथी, सहावी, नेहमी लक्षात ठेवा, दुसरी, चौथी आणि सहावी या दशा उत्तम असतात तुमच्या. तुम्ही जर का केतूची दशा घेतली तर पुढची शुक्राची, कळलं, 20 वर्षाचा मस्त पिरियड. नंतर रवीची, परत ते आपण क्रूरग्रह म्हणतो रवीला, तर 6 वर्ष, परत चंद्राची 10 वर्ष मस्त मिळते. तर असं बघायचं. त्यामुळे मी प्लॅन सिझरियनमध्ये नेहमी छोट्या नक्षत्राची दशा देतो. केतूचं नक्षत्र काय करून टाक, आणि ते त्यामुळे त्यांचं जीवन पुढं चांगलं होतं. त्यामुळे
आदरणीय जितेंद्र वझे सर यांनी स्वतःची पैरवी स्वतःच केली. तुमच्या सगळ्या सर्व ज्योतिषप्रेमींचे प्रश्न मी त्यांना विचारले. आता माननीय ज्युरी यांना मी विनंती करेल की त्यांनी निकाल द्यावा.
आजचा दिवस बहुतेक सेलिब्रिटीजचा निकाल देण्याचा आहे. तर वझे सरांवरती आरोप आहेत की जातकाचे प्रश्न गांभीर्याने घेत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अनेक पद्धती वापरून तुम्ही आलेल्या जातकाला कन्फ्यूज करता, मूळचा प्रश्न सोडून देता, इतर विषयांवर बोलता आणि शास्त्रावर तुमचा विश्वास नाही तर तुम्ही काय शिकवणार, असाही त्यांच्यावर एक आरोप केला आहे. आणि दुसरी गोष्ट, केंद्रस्थानाचं बघताना महादशा गोचर बघत नाही आणि इतर स्थानाचे बघताना महादशा गोचर बघता, असा स्थानांविषयी भेदभाव करता तुम्ही, तर कुंडली तुम्ही व्यवस्थित पद्धतीने एक्सप्लेन करत नाही का काय, अशी शंका येते. आणि लहान मुलांना देवदेव करायला लावता, असे एवढे आरोप त्यांच्यावरती आहेत. जर आपण त्यांची संपूर्ण क्रॉस एक्झामिनेशन बघितली तर शंकेला जागा आहे, त्यामुळे यांना आपण पूर्णपणे ॲक्विटल देऊ शकत नाही. ते जातकाचे प्रश्न गांभीर्याने घेत नाहीत असा जो आरोप आहे आणि मूळ प्रश्न सोडून इतर विषयांवर बोलतात, तर हा प्रश्नाचं उत्तर देताना मध्येच ते शिंदेच्या ह्याच्यावरती गेले होते. म्हणजे उत्तरामधनं आपल्याला लक्षात येत आहे की शंकेला निश्चित जागा आहे की हे जातकाला कन्फ्यूज करत असावेत. आणि पाय दुखत असताना तुझी कंबर दुखते असं सांगून कदाचित पायावरचं लक्ष काढून घेत असावेत, असा विचार करण्याला नक्की जागा आहे. दुसरी गोष्ट, तरुण मुलांना देवदेव करायला लावता, तर त्याच्यावर त्यांनी उत्तर दिलेलं पटण्यासारखं आहे, त्यामुळे तो आरोप तर आपण खोडून काढतोय, त्यात काही तथ्य नाही. कारण त्यांनी सांगितलेलं बरोबर आहे की लहानपणापासून साधना केली तरच परमेश्वर म्हातारपणी तुम्हाला आठवेल, अन्यथा नाही, तेही बरोबर आहे. दुसरी गोष्ट, master of all jack of none असा जो त्यांच्यावरती आरोप केला होता, त्याच्याबद्दल त्यांनी मार्मिक उत्तर दिलेलं आहे की sometimes it is good to have master of all, त्यामुळे हरकत नाही. पण मला हे पटलं नाही तुमचं की मृत्यू एकदाच येतो, मृत्यू समान कष्ट अनेक वेळा होतात, त्यामुळे असं काही म्हणता येणार नाही.
नाही, दशेतच येतो फक्त.
दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे म्हटलेलं आहे की त्यांनी एक गुन्हा मान्य केला आहे की मी शिकवत नाही, त्याच्यावरती ते असं म्हणू शकले असते की मला शिकवायला आवडत नाही, मी फक्त कन्सल्टन्सी करतो, माझा फक्त व्यावसायिक दृष्टिकोन आहे. पण हे त्यांनी कबूल केलं नाही. त्यावरती ते असं म्हणाले की मी शिकवत नाही कारण मला वेळ नसतो वगैरे, अशी थातुरमातुर कारणं सांगितली त्यांनी. परंतु त्यांनी मी शिकवेल अशी तयारी दाखवली, म्हणजे त्यांच्याकडे तेवढा वेळ आहे की ते शिकवू शकतात.
आणि असं असतानाही ते शिकवत नाही. त्यांनी कार्यशाळा घेण्याची तयारी दाखवली आहे, पण त्या कार्यशाळा फ्री घ्यायच्या आहेत ही गोष्ट लक्षात.
हो, क्लायंट वाढतील ना त्याच्यावर.
आणि आता म्हणजे एखाद्या चोरीच्या आरोपातनं एखाद्या माणसाला आपण मुक्त करावं आणि त्यांनी परत म्हणावं की मग आता ती चोरलेली वस्तू मी कधी घेऊन जाऊ शकतो का, तसं त्यांनी आत्ता केलं की त्यांना मुक्त करतानाच ते म्हटले की त्यांनी क्लायंट वाढतील. हा व्यावसायिक दृष्टिकोन जरा जास्त, त्यामुळे निरपेक्षपणाने तुम्ही कार्यशाळा घ्याव्या असं आणि श्री ज्योतिषला द्याव्या.
राहू चाललाय ना सध्या, त्यामुळे.
तसं तुम्हाला आज मी कोर्ट उठेपर्यंत एकाच जागी स्थानबद्ध होण्याची शिक्षा दिली आहे, तुम्ही तिथे बसू शकता.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.